नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात मुलांच्या परीक्षा विशेष अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक, त्यांची एकाग्रता वाढवणारे आणि एनर्जी देणारे दोन प्रकारच्या लाडूंची रेसिपी, सकस पौष्टिक लाडू आणि विदर्भ विशेष सातूच्या लाडूंची रेसिपी. दोन्ही लाडू बनवायला अतिशय सोपी आहे आणि मुलं अगदी खूप आवडीने खातात. चला तर बघूयात आता याची कृती. लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी शेंगदाणे. सर्वप्रथम मंद आचेवर आपण शेंगदाणे छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतले की लाडूची चव देखील खूप मस्त येते. खूप चविष्ट हे लाडू आहे आणि खूप पौष्टिक देखील आहे. त्यामुळे मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी डब्यामध्ये देण्यासाठी तुम्ही हे लाडू बनवू शकता. हे बघा, शेंगदाणे छान खमंग भाजून झाले. आता आपण हे काढून घेऊ आणि या शेंगदाण्याची अर्धवट साल मी काढून घेणार आहे. आता कढईमध्ये दोन टीस्पून तूप घालूया. या तुपामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून बदाम घालायचे आहे, दोन टेबलस्पून काजू घालूया. आता हे काजू आणि बदाम जरा हलक्या तांबूस रंगाचे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे काजू बदाम छान हलक्या तांबूस रंगावर तळून झाले. आता आपण हे काढून घेऊया. तुपामध्ये तळल्यामुळे ह्या काजू बदामची चव खूप मस्त येते. उरलेल्या तुपामध्ये आपल्याला एक वाटी मखाणे घालायचे आहे. हे मखाणे खूप पौष्टिक आहे, अगदी कॅल्शियमचा रिच सोर्स आहे. मंद आचेवर आता हे मखाणे आपण छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ, म्हणजे हे छान बारीक होतील. मुलांच्या उत्तम वाढीसाठी देखील हे लाडू खूप उपयुक्त असतात. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे किंवा रक्ताची कमतरता आहे त्यांनी देखील आवर्जून हे लाडू खा, कारण त्यांनी हिमोग्लोबिन वाढायला देखील खूप मदत होते. आयर्न रिच हे लाडू आहे आणि याची चव एवढी भन्नाट आहे की सर्वच जण खूप आवडीने खातात. हे बघा, मखाणे छान हलका तांबूस रंगावर भाजून झाले आणि अगदी कुरकुरीत झाले. आता आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालू. सुकं खोबरं देखील हलक्या तांबूस रंगावर आपल्याला परतायचं आहे. सुकं खोबरं परतत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ते आपल्याला सतत परतत भाजायचं आहे.
जळायला करपायला नको. आणि अगदी हलक्या तांबूस रंगावर हे भाजून घेऊ. बघा, सुकं खोबरं देखील हलका तांबूस रंगावर भाजून झालं. यापेक्षा अधिक भाजू नका. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व साहित्य भाजून झालं. आता हे सर्व साहित्य जरा गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे भाजलेलं साहित्य घालायचं आहे. हे सर्व साहित्य जरा गरम असतानाच आपण जर घातलं तर लाडू व्यवस्थित बाइंड होतात. आता पल्स मोडला किंवा मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे बारीक करायचं आहे. हे बघा, हे सर्व साहित्य किती छान बारीक झालं, छान रवाळ आणि सुटसुटीत असं झालं आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पूड घालूया आणि सव्वा वाटी किसलेला गूळ घालणार आहे. गूळ नेहमी करता किसून घाला. किसणीवर किसून घातला की गूळ अगदी लवकर यामध्ये मिक्स होतो आणि गुळाचे खडे राहत नाही. मी इथे सव्वा वाटी गूळ घालणार आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता पल्स मोडलाच किंवा मिक्सर चालू बंद करतच आपल्याला हे एकत्र करायचं आहे. सर्व साहित्य नीट बारीक झालं. आता आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये दीड टेबलस्पून गरम केलेलं तूप घालायचं आहे. हे गरम तूप घातल्यामुळे यातील गूळ छान वितळतो. तूप नेहमी करता गरम करून घाला. थंड कच्चं तूप घातलं तर लाडूला लवकर वास येतो. हे आपण मिक्स करूया. हे बघा, हे छान मिक्स झालं आहे आणि तुम्ही बघू शकता याला छान बाइंडिंग कन्सिस्टन्सी आली. आता आपल्याला याचे लाडू वळायचे आहे. तुम्हाला ज्या आकाराचा हवा असेल त्या आकाराचा वळा, पण शक्यतो मध्यम ते लहान लाडू जर वळले तर मुलांना देखील आपल्याला पूर्ण लाडू देता येतो. खूप मोठे मोठे लाडू जर बांधले तर मग अर्धा लाडू खाऊन समाधान होत नाही आणि एक लाडू जरा पचायला जड होतो, म्हणून असे लहान आकारामध्ये लाडू वळा. बघा किती सुंदर हे लाडू झाले आहे. असे सर्व लाडू आता मी पटपट वळून घेते. मिश्रण गरम आहे तोपर्यंत लाडू अगदी पटकन वळल्या जातात. अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक असे लाडू तयार आहे. हे लाडू कोरड्या हवाबंद डब्यामध्ये साधारण पंधरा ते वीस दिवस देखील टिकतात, पण शक्यतो मी कमी कमी प्रमाणात बनवते कारण फार वेळ लागत नाही. ताजे ताजे तर हे लाडू खायला खूप मस्त लागतात. हे बघा, एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती छान मस्त रवाळ हे लाडू झाले आहे.
या प्रकारे लाडू तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या छोट्या मुलांच्या लहान लहान भुकेसाठी किंवा बाहेर गावी हॉस्टेलला वगैरे शिकणाऱ्या मुला मुलींसाठी, परदेशात शिकणाऱ्या मुला मुलींसाठी हे लाडू अतिशय उपयुक्त ठरतात. पौष्टिक लाडू आहे आणि आईच्या मायेची ऊब आहे. नक्की करून बघा. पिठाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी सातूचं पीठ. सातूचं पीठ घरच्या घरी कसं बनवायचं पारंपरिक पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे, त्याची लिंक शेअर केली आहे, ती नक्की बघा. सर्वप्रथम कढईमध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घेऊया. थोडं सुकं खोबरं या लाडूंमध्ये घातलं की ह्याची चव खूप वाढते. झटपट तयार होणारे अतिशय पौष्टिक असे हे सातूच्या पिठाचे लाडू आहे. फार वेळ लागत नाही आणि चवीला देखील खूप मस्त लागतात. तुम्ही बघू शकता हे सुकं खोबरं अगदी हलका तांबूस रंगावर भाजून झालं. फार याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचं नाही, थोडंसं हलकं असं हे भाजून झालं. आता यामध्ये दोन वाटी सातूचं पीठ घालूया. सातूचं पीठ हे आधीच भाजलेलं आहे, पण तरी देखील एक दीड मिनिटासाठी या गरम कढईमध्ये आपण हे थोडं परतून घेऊ. यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार साजूक तूप घालायचं आहे. थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. बरेच जण या थंडच पिठामध्ये तूप गरम करून घालतात, पण या तुपाची एक वेगळीच चव येते. तूप हे थोडं गरम करून यामध्ये परतून घेणं गरजेचं आहे, म्हणजे लाडू खूप खमंग होतात. आवश्यकतेनुसार यामध्ये तूप घाला. तूप खूप कमी देखील नको, खूप कमी तुपाचे लाडू नंतर खूप कोरडे लागतात आणि खूप जास्त देखील नको. हे बघा, आता हे अगदी योग्य आहे. ह्याच प्रकारचं ठेवायचं आहे आणि यासाठी मला साधारण पाऊण वाटी तूप लागलं आहे. एक वाटी तुपापैकी एवढं तूप बाकी आहे. ह्याची आपल्याला आवश्यकता असेल तरच वापरायचं आहे. सध्या तरी हे ठीक वाटते आहे, त्यामुळे थोडं थोडं करून तूप घाला, म्हणजे तुपाचा अंदाज बिघडणार नाही. आपण हे सातूचं पीठ करत असताना सर्व साहित्य नीट भाजलेलं होतं, त्यामुळे खूप भाजायची गरज नाही. थोडाच वेळ हे फक्त भाजून घेऊ. आता यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून काजू आणि बदामची पावडर देखील घालणार आहे. अगदी ऐच्छिक आहे, पण थोडी घातली तर याची चव खूप वाढते.
तुम्ही बघू शकता साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी हे पीठ मी भाजून घेतलं. आता आपण हे काढून घेऊया. फार अगदी लालसर देखील हे भाजत बसायचं नाही. इथे या पसरट भांड्यामध्ये हे सातूचं पीठ मी गार होण्यासाठी काढून ठेवलं आहे. आता हे पूर्णपणे गार व्हायची आपल्याला वाट बघायची आहे. हे पीठ गार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सातूचं पीठ पूर्णपणे गार झालं आहे, अगदी रूम टेम्परेचरला आलं आहे. आपण यामध्ये साधारण पाऊण वाटी किसलेला गूळ घालूया. गुळाऐवजी तुम्ही इथे पिठी साखर किंवा खडी साखर देखील वापरू शकतात. मी गूळ इथे किसून घेतला आहे. किसून घेतला की यामध्ये गाठी राहत नाही, त्यामुळे किसणीवर किसून ठेवला होता. हे बघा, या प्रकारे हा गूळ घालूया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आपण हे सातूचे लाडू उन्हाळ्याच्या दिवसात जर केले तर यामध्ये तुम्ही पिठी साखर देखील वापरून बघा, ते देखील छान होतात. आणि आवडत नसेल तर या प्रकारे गूळ देखील घालू शकता. आता आपण हे नीट मिक्स करून घेऊया, मळून घेऊ. हे बघा, गूळ मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला, छान हे पीठ मळून घेतलं. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊ. थोडे लहान लहान आकाराचे सातूचे लाडू वळा. इथे जर तुपाचं प्रमाण कमी वाटत असेल तर थोडं तूप देखील घालू शकता, पण हे बरोबर आहे. तूप जास्त देखील झालं की लाडूला नीट आकार राहत नाही. बघा, अगदी नीट वळल्या जात आहे. हे बघा, तुपाचं प्रमाण अगदी योग्य आहे. आता असे सर्व लाडू मी वळून घेते. अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक असे सातूच्या पिठाचे लाडू तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर. एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा, अगदी मस्त हे लाडू झाले आहे. हे सातूच्या पिठाचे लाडू कोरड्या हवाबंद डब्यामध्ये एक दीड महिना देखील सहज टिकतात. आपण सर्व साहित्य नीट भाजून घेतले आहे आणि यामध्ये पाक देखील वापरला नाही, त्यामुळे टिकायला देखील मस्त आहे, चवीला मस्त आहे आणि पौष्टिक तर आहेच आहे. त्यामुळे हे सातूचे लाडू तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.